नमस्कार मैत्रिणींनो, ही आज आपण मोत्यानी बनवलेली ही छान सुरेख आणि सुंदर अशी पालखी कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. सगळ्यात प्रथम तुम्ही अजून माझ्या Creations By Tejal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेलवर प्रेस करा आणि तुम्हाला असेच कोणते नवीन नवीन जर व्हिडिओ पाहायचे असेल तर त्याची कमेंट्स तुम्ही मला टाकू शकता. चला तर मग पाहू आपण ही पालखी कशी बनवायची ते. पालखी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे हे सहा नंबरचे मी लाल कलरचे मोती घेतलेत, हे पांढरे सहा नंबरचे आणि हे गोल्डन पण सहा नंबरचे आहेत आणि ही सहा नंबरचीच वायर आणि वायरमधून जाईल अशी सुई आणि कात्री. चला तर मग आपण ही सुर पालखी कशी बनवायची ते पाहूया. आता मी सुरुवातीला हे चार मोती घेतले आणि त्याचा राऊंड केलेला आहे आणि इथं गाठ बांधून घेतलेली आहे आणि परत हे तीन मोती घेऊन परत आता मी आता ही जिथून आपण ही वायर बाहेर काढलेली आहे परत त्याच मोत्यामध्ये ही मी सुई घातली आणि इकडे घेतली. हे आपल्या आता हे दोन राऊंड झालेले आहेत. आता मी इथून मी साईडच्या मोत्यातून आणि इकडून पण वरच्या सुई बाहेर काढते आणि अजून पण आता इथं आपल्याला तीनच मोती घ्यायचे पांढऱ्या कलरचे. असे आपल्याला तीन राऊंड करायचे चार चारचे. असे तीन राऊंड झाले बघा आपले चार चारचे. आता चौथा राऊंड आपल्याला करताना ह्याचा खांब तयार करायचा आहे आपल्याला. मी ह्या वरच्या मोत्यातून सुई घेतलेली आहे. आता इथं मी एक पांढरा आणि एक लाल मोती घालणार आहे. आता मी इथे एक लाल घेणार आहे मोती आणि ह्या जो आपण पहिला राऊंड घातलेला आहे त्या मोत्यातून मी सुई काढणार आहे अशी. हे बघा, आणि इकडं पण जोडताना आता परत अजून एक मी लालच मोती घेणार आहे. म्हणजे चौथ्या स्टेपला आपण दोन्ही पण लाल मोती घेऊन हा जोडणार आहे भाग. पहिल्यांदा आपण चार मोती घेतले, त्याचा राऊंड करून घेतला, गाठ मारून परत तीन घेतले, खालच्या मोत्यातून एक घेऊन चारचा राऊंड केला, परत हा तिसरा पण राऊंड तीन मोती घेऊन केला आणि चौथ्या राऊंडला पहिला राऊंड आणि हा शेवटचा राऊंड असे मिळून दोन्ही जॉईंट केले, एक एक लाल मोती घालून असं आपण फिरून घेतलं. आता आपला हा एक झालेला आहे राऊंड पूर्ण खांबाचा. आपल्याला असे तेरा घालून घ्यायचे आहेत. आता हा दुसरा पण घालताना काय करायचं, आता हा एक आहे, मी इथं तीन घेते सुरुवातीला, हे असे झाले चार. आता तीन घेतलेला एक आणि खालचा एक चार. परत हा साईडच्या मोत्यातून मी ही सुई काढली आता इथं ऑलरेडी दोन आहेत, हा एक आणि हा एक, दोन आहेत. आता आपल्याला इथं फक्त दोन घ्यायचे आहेत, म्हणजे आपला चारचा राऊंड होईल. आपण खांब तयार करत आहोत. आता ह्या हा जो वरचा घेतलेला आहे आपण आत्ता राऊंड, त्या राऊंडच्या साईडच्या मोत्यातून मी ही सुई काढते. हे दोन आणि हे दोन असे चार झाले बघा इथं. आता आता हे आपले तीन राऊंड करून झालेले आहेत. तिसऱ्या राऊंडला पण मी दोन घेतलेले आहेत. आता चौथा राऊंड आपल्याला इथं हा जसं आपण दोन हे लाल मोती घालून ह्या हा तीन पण राऊंड जॉईन करून चौथा राऊंड केला आहे, तसंच आपण आता चौथ्या राऊंडला एक लाल कलरचा मी मोती घेते आणि तो आपण जोडून टाकू राऊंड पूर्ण, म्हणजे खांबाचं दोन राऊंड तयार झाले खांबाचे आपल्या. असे आपल्याला तेरा खांब करून घ्यायचे आहेत. आता मी इथून वर येते आणि ह्या साईडच्या मोत्यातून सुई काढते आणि सेम असंच करायचं. आता इथं सुरुवातीला तीन घ्यायचे, परत दोन दोन आणि शेवटी लाल कलरचा एक, असा आपण तेरा राऊंडचा खांब तयार करून घेणार आहोत. आता मी हा तेराचा पूर्ण राऊंड घालून घेतलेला आहे बघा, हा तेरा राऊंड घातलेत मी हे. आणि आता आपण इकडं अकराचा खांब तयार करणार आहोत इकडच्या बाजूला. मग मी या लाल मोत्यातून मी सुई बाजूला काढलेली आणि परत याच्यावरतीच तीन मोती घेतलेत, एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा, आणि परत लाल मोत्यातून मी सुई काढते. आता आपल्याला इकडं न विणता याच्यावरती विणायचं आहे. आता मी ह्या खालच्या मोत्यातून एका काढली आहे सुई. आता इकडं आपण दोन घेणार आहोत पांढरे, आणि ह्या जो आपण सुरुवातीला घेतलेला आहे हा राऊंड त्याच्या साईडच्या मोत्यातून मी ही सुई काढून परत ह्या खालच्या मोत्यातून सुई काढून ओढून घेते. परत आता ह्या साईडच्या मोत्यातून सुई काढून आता आपल्याला इथं परत खालचा एक आणि हा एक असे दोन आहेत. आता इथं आपल्याला दोन पांढरे घ्यायचे आणि ह्या खालच्या मोत्यातून काढून इकडं घ्यायचं. आता इथं पण आपला चारचा राऊंड चाल तयार झाला. इथून परत ह्या दोन्ही मोत्यातून सुई फिरवायची आणि ह्या तेराव्या राऊंडच्या खालच्या मोत्यातून मी सुई काढली, परत परत इकडून वरती घ्यायची. आता आपल्याला इथं तीन सुरुवातीला घेतले, परत दोन घेतले, परत इथं दोन घेतले. आता हा चौथा राऊंड आहे. आता इथं एक दोन तीन आहेत ऑलरेडी आधीच, मग आता फक्त एक घ्यायचा आहे आणि हे तीन असं चारचा राऊंड होतात इथं. आता इथून मी काढून इकडं वर येते. आता ह्या लाल मोत्यात येते. आता इथं परत आपण एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे तीन घेणार, म्हणजे अगोदर जी प्रोसे प्रोसेस केली आहे तीच करायची आहेत आपल्याला परत.
हे बघ, हे तीन आणि खालचा एक असा चार. हे बघ असे. परत इकडच्या मोत्यात यायचं आणि इकडं दोन पांढरे दोन पांढरे आणि शेवटी एक पांढरा, असे आपल्याला आता एक दोन तीन, तर आधीच आपल्या ह्या तेराव्यामधला एक राऊंड आणि हा दुसरा, हा तिसरा, असे आपल्याला अकरा घालायचे तिकून आणि परत इकडं तेरा, असं अकरा आणि इथं जॉईन करायचं. म्हणजे हा आपल्याला चौकोन खालचा बेस करून घ्यायचा आहे पालखीचा. आता आपला हे मी तेरा राऊंड घालून घेतलेले आहेत खांब आणि इकडं अकरा घातलेले आहेत आणि इकडं परत तेरा आणि इकडून परत आता अकरा घालायचे आहेत. मग आता इथं हा तेराचा घातल्यानंतर हा अगोदरचाच एक राऊंड होता, मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ घालून घेतलेत आणि हा एक दहा आणि जोडताना एक राऊंड वाढतो तो अकरावा, म्हणून मी फक्त नऊच घालून घेतलेले आहेत. आता मी एक पांढरा घेतला आहे आणि हा जो सुरुवातीचा खांब आहे त्याच्या आडव्या खालच्या मोत्यातून मी सुई काढलेली आहे. आता आपण हे जोडायचं आहे. हा दुसरा मोती घेतला आहे पांढराच आणि ह्या मोत्यातून काढलेला आहे. ह्यात आपल्याला पूर्ण चौकोन करून घ्यायचं आहे. परत इकडं घेतला, आता हा आतल्या बाजूने ह्या मोत्यातून घेते बघा मी, ओढायचं, परत एक पांढरा मोती घ्यायचा. इकडून आता हे तीन झालेत, हा एक घेतलेला, हा इकडचा एक आणि हा एक, आणि आता मी घेतला हा तो चौथा. परत ह्या मोत्यातून घेऊन सुई काढते, म्हणजे हा पण चारचा राऊंड झालेला आहे. आता इकडून खालच्या मोत्यातून घेऊन मी हा लाल मोत्यात येते. आता इथं एक दोन तीन आहेत, मग एकच पांढरा मोती घ्यायचा, म्हणजे आपला चारचा राऊंड होईल. व्यवस्थित पाहिलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा आता आपला जोडून झालेला आहे. आता हे जरा थोडंसं डबल फिरवून पॅक करून घ्यायचं. आता याच्यावरती कसं विणायचं ते मी तुम्हाला, आता आपण हे आतल्या बाजूने विणणार आहोत याच्यावरती. मग मी हा जो पहिला राऊंड आहे ह्या चौकोनाच्या आतला हा त्याच्यावर त्याच्यातून सुई काढली आहे आणि एक गोल्डन लाल आणि गोल्डन मोती घेऊन आणि खालचा एक आणि हे तीन अशा चारचा राऊंड करणार आहे. हे बघा, आता परत पुढच्या मोत्यात यायचं दोन नंबरच्या राऊंडमध्ये आणि इथं पण आता मी आता इथं एक होता म्हणून आपण तीन घेतले आणि चारचा राऊंड केला. आता आपल्याकडं गोल्डन मणी आणि पांढरा मोती आहे, मग फक्त आता आपल्याला एक गोल्डन आणि एक लाल मोती घ्यायचा आहे फक्त.
खाली गोल्डन आला पाहिजे आणि वरती लाल आला पाहिजे. आणि परत ह्या गोल्डन मोत्यातून घेऊन परत हे पुढच्या मो ह्यातून परत पुढच्या तिसऱ्या राऊंडमधून मी सरळ सुई काढलेली आहे बघा. हे बघा, हे बघा आता दोन झाले तर हे तिसरं चाललेलं आहे. आणि आता आपला हा तिसरा पण राऊंड पूर्ण होईल. चौथ्या राऊंडच्या ह्या मोत्यामध्ये मी सुई काढलेली आहे वर बाहेर. आता हे तीन राऊंड झाले. आता हे चौथा राऊंड पाच करून घेते आणि त्याला इथं पण आपल्याला एक खांब घालायचा आहे. मी हे पूर्ण विणून घेतलेलं आहे बघा. दोन्ही बाजूला पाचव्या राऊंडवरती हे दोन खांब केलेले आहेत आणि हे केले केले फक्त ह्या मधल्या बाजूला जो आपण पूर्ण करतो एक दोन तीन चार पाच, इथं पण पाचव्या राऊंडला मी सहाव्या राऊंडवरती लाल मोती न घालता हा जो सहावा आहे तो मी सोडलेला आहे. सहावा खांबावरचा जो राऊंड आहे हा मी सोडलेला आहे आणि सातव्या खांबावरती परत करत गेलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे पूर्ण असं पण विणू शकता, पण मी एक खा गाळलेला आहे राऊंड घालायचा फक्त एक एक मोती दोन्हीकडे पण. हे बघा, ह्या इकडं पण गाळला आहे आणि इकडं पण गाळलेला आहे. ते थोडंसं शेप दिसण्यासाठी मी केलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण पालखीच्या वरचा भाग करणार आहोत. त्यासाठी मी हे चार मोती घेतले पांढरे आणि गाठ बांधून त्याचा राऊंड केला. परत हे तीन घेतले आणि त्यातून सुई काढली आणि परत हा पण चारचा राऊंड केला. परत ह्यातून तीन मोती घेऊन परत चारचा राऊंड केला. असे आपण तीन एक दोन आणि तीन राऊंड केलेत हे. आणि आता याच्यावरच्या मोत्यातून मी हे सुई काढलेली आहे. आता इथं परत आपण तीन घेणार आहोत मोती आणि परत ज्यातून सुई काढली त्यातूनच परत मी ही सुई बाहेर काढणार आहे. परत आता वरती येणार आहे. हे आपण अठरा वीस राऊंडची एक पट्टी करणार आहोत, तीन राऊंडची. इथे बघा मी खालच्या मोत्यातून सुई काढलेली आहे अशी. आता इथं एक होता म्हणून आपण तीन घेतले, पण आता इथं हा एक आणि हे हा एक असे दोन आहेत. मग आपण आता इथं फक्त दोन घेणार आहे कारण आपल्याला चारचा राऊंड करायचा आहे. ही दुसरी लाईन आपली तीन राऊंड, एक दोन तीन राऊंडची ही दुसरी लाईन चालली आहे. परत यातून काढून परत पुढच्यातून घेऊन परत इथं पण मी दोनच घेणार आहे. सुरुवातीलाच आपण तीन घेतलेत, नंतर दोनदा आपण दोन दोन घेतलेत. मग आता आपली ही दुसरी लाईन पूर्ण झालेली आहे, झाली. आता ही तिसरी लाईन चालू करते मी. अशी आपण अठरा लाईन घालून घ्यायच्या आणि मग त्या जोडायच्यात. मग कशी जोडायची ती तुम्हाला सांगते. अशी एक दोन आणि तीन राऊंड घातलेत. हे तीन राऊंडच्या चार चारचा एक राऊंड असं करून तीन लाईन घातलेत, एक दोन आणि तीन. आणि अशा आपल्या अठरा घालून घ्यायच्यात.
आता अजून मी पंधरा घालून घेते आणि तुम्हाला कसं जोडायचं ते सांगते. आता मी ही अठरा लाईन घालून घेतलेली आहेत बघा, तीन लाईन अशा अशा तीन लाईन आणि अशा अठरा. मग आता आपण हे आपण जोडणार आहोत आता असं आपण. मग त्यासाठी मी हे दोन लाल मोती घेतलेले आहेत आणि ह्या मोत्यातून काढलेली सुई बाहेर मी, आणि आता एक दोन तीन सोडायचे आणि हा जो सुरुवातीचा हा तिसऱ्या नंबरचा जो राऊंड आहे त्याच्या वरच्या मोत्यातून मी ही सुई काढलेली आहे. व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे असं होणार. आता इथं पण परत मी दोन लालच घेणार बघ, एक आणि हा दोन, आणि परत आता रे माघारी ह्या मोत्यातून मी ही सुई अशी काढली. आता इथं आपला सहाचा राऊंड तयार झाला. हे दोन, हा एक, हा एक आणि हे परत हे दोन, असा सहाचा राऊंड तयार झाला. आता परत मी ह्या सुरुवातीच्या दोन लालमधून घेऊन परत ह्या पांढऱ्यातून घेऊन परत हा दोन नंबरच्या पांढऱ्यातून घेतलेला आहे मी. आता इथं पण परत मी दोन लालच घेणार. असं हे पूर्ण पट्टी जी केली आपण अठरा लाईनची ती पूर्ण आपण अशीच विणणार आहोत. आता परत यात येणार, यात यात परत असं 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 करत हे पूर्ण असं मी घालून घेते आणि पुढे करायचं कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. आता मी ह्या अठरा जोडून घेतलेल्या आहेत बघा, हे अठरा लाईन झालेल्या आहेत आपल्या, दोन दोन घालून घेतलेले मी आणि हे असं आपलं झालेलं आहे. थोडासा आपल्याला आकार हा मोठा असल्यामुळं असे आलेला आहे आणि आपल्याला असाच पाहिजे आकार, कारण आपल्याला पालखीला आपण वरून हे असं जोडणार आहोत. आणि आता आपण साईडनी एक एक लाईन थोडीशी वाढवणार आहे. मग मी आता ह्या सुरुवातीच्या ह्या म पांढऱ्या मोत्यातून मी सुई काढलेली आणि एक गोल्डन, एक लाल आणि गोल्डन असं मोती घेऊन याच्यातून मी हे असं केलेलं आहे. आता ह्या दुसऱ्या मोत्यातून मी सुई काढली. इथं पण आपण तसंच करणार आहे, एक गोल्डन आणि वरती लाल. सुरुवातीलाच तीन घेतलेत, परत दोनच घ्यायचे आपल्याला, कारण इथं एक आणि दोन आहेत. परत ह्या गोल्डनमधून घालून परत पुढे येणार आहे. बघा असं. आता हे झालं. आता हे आपण पूर्ण इकडं आणि इकडच्या बाजूला पूर्ण करून घेते मी आणि कसं झालं ते दाखवते. मग आपण हे असं जोडूया आपण पालखीला. आता मी हे पूर्ण दोन्ही बाजूला घालून घेतले बघा. आता आपल्याला हे याच्यावरती जो आपण पाचवरची पाचवरती जो खांब घातला होता त्याच्यावरती आपल्याला हे असं जोडायचं आहे. मग त्यासाठी मी काय केलं, ह्या दोनमधून मी सुई काढलेली आहे आणि एक गोल्डन मोती घेतला आहे आणि तो हा हा जो आपण खांब केलेला आहे पाचव्या राऊंड राऊंडवरती त्याच्या वरच्या लालमधून मी ही सुई अशी काढते बघा.
व्यवस्थित तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण गोल्डन मोत्याने हे जोडणार आहे. आता इकडच्या बाजूला जोडण्यासाठी दुसरा मी गोल्डन मोती घेतलेला आहे. परत ह्या दोनमधून सुई काढायची अशी. इथं आपला पाच राऊंड तयार झालेला आहे बघा. वरती दोन असल्यामुळं मी ह्यातून डबल फिरून घेतलेली आहे वायर, कारण तो पूर्ण बेसवरती बसलं पाहिजे म्हणून. आता हा मधला जो खांबा आहे त्या खांबाच्या ह्या पांढऱ्या मोत्यातून मी सुई काढली आणि अजून एक गोल्डन मोती घेते आणि ते इकडच्या बाजूने हे असं दुसऱ्या लाल मोत्यातून घेतलं. आता इथं वरती दोन होते त्यामुळे पाचचा राऊंड झाला. आता इथं बघा चारचाच राऊंड झाला. हे दोन गोल्डन मोती आणि खालचा एक आणि वरचा एक पांढरा. आता परत मी यातून घेते डबल. आता इकडच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून घेतलं मी, परत दुसरा गोल्डन मोती घ्यायचा आणि लालमधून परत खालच्या लालमधून मी घेऊन परत हे असं साईडच्या गोल्डनमधून घेऊन परत ह्या वरच्या खांबातून घेतलेले, डबल फिरवलेलं आहे मी इथून. आता इकडची बाजू राहिली, तीन बाजू झाली आपल्या. चौथ्या बाजूला आपल्याला घ्यावंच लागत नाही, कारण ऑलरेडी इकडचा इकडचा वरचा आणि हा खालचा असे चार मोती होतात तयार आपोआपच. फक्त आपण यातून डबल फिरवून घ्यायचं, म्हणजे काय पॅक राहील आपलं. आता मी अशीच दुसरी बाजू पण जोडून घेते आणि मग पुढं कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपण असं जा जोडून घेतलेले आहे पॅक. आता आपण इकडून हे असं याला जोडणार आहोत, म्हणजे आपलं पालखीचं वरचं तयार झालेलं आहे. आता आपली ही पालखी बघा पूर्णपणे जवळजवळ पूर्णच झाली आहे. इथं मी तीन खांब घालून घेतलेत, एक दोन आणि तीन, आणि इथं साईडने फक्त चार चार मणी असे ओवलेले आहेत. तो खांब कसा करायचा ते मी सांगते. असाच आहे, हे आपण जसं पाच राऊंड केल्यानंतर ह्याच्यावरती केला होता हा एक खांब आणि हा एक खांब सेम तसाच आहे. सुरुवातीला तीन मोती घ्यायचे आणि हा जो पहिला आहे राऊंड खालचा त्याच्यातून परत ह्या मोत्यातून मी ही सुई काढणार आहे.
परत ह्या पुढच्या मोत्यातून सुई काढायची आणि दोन मोती घ्यायचे. परत सुरुवातीलाच फक्त तीन घ्यायचे आणि परत या मोत्यातून काढायचे असे, या परत ह्या खालच्या मोत्यातून काढून परत खालच्या मोत्यातून सुई घ्यायची, परत दोन घ्यायचे आणि शेवटी एक घ्यायचा, म्हणजे आपला काम तयार होतं. इकडच्या तिथून घेतलं. आता इथं एक दोन आणि तीन आहेत म्हणून फक्त मी आता एकच घेणार आहे. आणि यात घालून परत ह्या खालच्या मोत्यातून घेऊन सेम आपण साईडला जसा खांब घातला होता तसाच आहे. परत वर घ्यायची सुई, जरा डब्बल फिरवून पॅक करायचं त्याला, वर घ्यायची आणि यातून घेऊन आता इथून आपण इथं जसं केलं तसं दोन पांढरे, दोन गोल्डन, परत दोन पांढरे असं घेऊन झुरमुळ्या करणार आहोत. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आणि परत दोन पांढरे आणि एक दोन तीन चार आणि ह्या पाचव्यातून सुई घ्यायची. परत इकडं पण असंच करणार आहोत, दोन पांढरे परत गोल्डन आणि दोन पांढरे घेऊन यातून घेणार मी. आणि इकडं पण असंच करणार आहे, दोन पांढरे, जसं तुम्हाला आवडतील तसे तुम्ही मोती घेऊन इथून असं दोन झुरमुळ्या अशा करू शकता पाहिजे तशा तुम्हाला. आणि इथं पण मी थोडंसं अशा झुरमुळ्या सोडणार आहे, डेकोरेट आपल्याला पाहिजे तसं आपण करायचं. आणि खाली मी असं हा बेस बसवणार आहे, तुम्हाला बसवते आणि मग दाखवते. आता मी हे तिन्ही बाजूने पॅक केलेलं आहे, चौथी बाजू ठेवलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. मी याला खालून एक होल पाडून घेतलं आणि त्यातून वायर वर काढली आणि एक आठ नंबरचा मोती यातून वर काढायचा आधी, यातून असं हे बघ, हे बघा हे मी असं काढलं आहे. आणि यातून हा आठ नंबरचा एक मोती घ्यायचा आणि एक गोल्डन मोती घ्यायचा आणि आठ आणि गोल्डन मोती सोडायचा आणि हा जो आठ नंबरचा मोती त्यातून घेऊन परत माघारी आपण जिथून वर सुई काढली आहे त्याच्यातच परत घ्यायचं आणि ही पालखी पूर्ण झाली आहे बघा. हे बघा, मी हे साईडने त्याला अशा झुरमुळ्या लावलेल्या आहेत दोन्ही बाजूनी पण, आणि हे एका तारेमध्ये हे आठ नंबरचे मोती ओवून मी इथं पॅक केलेलं आहे आतमध्ये घालून, आणि ही झालेली आहे आता पालखी आपली. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि Creations By Tejal या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. शेजारील बेलवर प्रेस करा, म्हणजे मी जे नवीन छान छान असेच छान छान व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर भेटेल. Thank you.